नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे सामान्य विज्ञान, विज्ञानातील प्रकरण क्रमांक आहे 15 चुंबकाची गंमत या पाठाखालील आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. यातील प्रश्न पहिला आहे, कसे कराल? यातील उपप्रश्न पाहूयात. पदार्थ चुंबकीय आहेत की अचुंबकीय हे ठरवायचे आहे. येथे तुम्हाला चित्रामध्ये दिलेलं आहे. त्याच पद्धतीने उत्तर, पदार्थाजवळ चुंबक धरला असता जर तो पदार्थ चुंबकाला चिटकला तर अशा पदार्थाला चुंबकीय पदार्थ आहे असे म्हणता येईल. जर तो पदार्थ चुंबकाला चिटकला नाही तर तो अचुंबकीय आहे हे ठरेल. पुढचा उपप्रश्न, चुंबकाला ठराविक चुंबकीय क्षेत्र असते हे समजावून द्यायचे आहे. उत्तर, चुंबक सपाट पृष्ठभागावर ठेवून त्याच्या सभोवताली लोहकीस टाकावा. जितक्या भागात त्या चुंबकाचे चुंबकीय क्षेत्र असेल त्या भागात लोहकीस चुंबकाकडे आकर्षित झालेला दिसेल. लोहकीस चुंबकाला चिटकत नाही त्या भागात चुंबकीय क्षेत्र नाही असे म्हणता येईल. उपप्रश्न तिसरा, चुंबकाचा उत्तर ध्रुव शोधायचा आहे. येथे तुम्हाला चित्रामध्ये चुंबकाची दिशा वगैरे सगळं दिलेलं आहे, ते तुम्ही पाहून तसं तयार करू शकता. एक पट्टी चुंबक मधोमध दोरा बांधून एका ठिकाणी टांगून ठेवा. चुंबक कोणत्या दिशेत स्थिर झाला आहे याचे निरीक्षण करा. पुन्हा चुंबक गोल फिरवा आणि पुन्हा चुंबक कोणत्या दिशेत स्थिर झाला याचे निरीक्षण करा. चुंबकाचे जे टोक उत्तर दिशेला स्थिर राहते त्याला चुंबकाचा उत्तर ध्रुव असे म्हणतात, तर दक्षिण दिशेच्या टोकाला चुंबकाचा दक्षिण ध्रुव असे म्हटले जाते. आपल्याला आपली उत्तर दिशा कोणती आहे हे माहीत नसेल तर होकायंत्राच्या सहाय्याने चुंबकाचा उत्तर ध्रुव शोधता येईल. होकायंत्राच्या उत्तर ध्रुवाजवळ चुंबकाचा उत्तर ध्रुव नेला असता तो प्रतिकर्षण दाखवतो. जो ध्रुव प्रतिकर्षण दाखवतो तो चुंबकाचा उत्तर ध्रुव असतो. प्रश्न दुसरा, कोणता चुंबक वापराल? उपप्रश्न, कचऱ्यामधून लोखंडी पदार्थ वेगळा करायचा आहे. कचऱ्यामधून लोखंडी पदार्थ वेगळा करण्यासाठी आपण विद्युत चुंबकाचा वापर करू शकतो. तुम्ही जंगलात वाट चुकला आहात. दिशा दर्शवण्यासाठी होकायंत्राचा वापर आपण येथे करू शकतो. खिडकीची झडप वाऱ्यामुळे सतत उघडबंद होते, यासाठी आपण कायमचे चुंबक वापरू शकतो.
प्रश्न तिसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून विधाने पूर्ण करा. पट्टी चुंबक मधोमध दोरा बांधून स्टँडच्या हुकला टांगल्यास त्याचा उत्तर ध्रुव पृथ्वीच्या टिंबटिंब ध्रुवाच्या दिशेला स्थिरावतो. पट्टी चुंबक मधोमध दोरा बांधून स्टँडच्या हुकला टांगल्यास त्याचा उत्तर ध्रुव पृथ्वीच्या उत्तर ध्रुवाच्या दिशेला स्थिरावतो. एका पट्टी चुंबकाचे त्याच्या अक्षाला लंबरेषेत दोन ठिकाणी कापून सारख्या लांबीचे तुकडे केल्यास टिंबटिंब पट्टी चुंबक तयार होतात, तर एकूण टिंबटिंब ध्रुव तयार होतात. एका पट्टी चुंबकाचे त्याच्या अक्षाला लंबरेषेत दोन ठिकाणी कापून सारख्या लांबीचे तुकडे केल्यास 3 पट्टी चुंबक तयार होतात, तर एकूण 6 ध्रुव तयार होतात. चुंबकाच्या टिंबटिंब ध्रुवांमध्ये अतिकर्षण असते, तर त्याच्या टिंबटिंब ध्रुवांमध्ये आकर्षण असते. चुंबकाच्या विजातीय ध्रुवांमध्ये अतिकर्षण असते, तर त्याच्या सजातीय ध्रुवांमध्ये आकर्षण असते. प्रश्न तिसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून विधाने पूर्ण करा. चुंबकाच्या सानिध्यात चुंबकीय पदार्थ नेल्यास त्याला टिंबटिंब प्राप्त होते. चुंबकाच्या सानिध्यात चुंबकीय पदार्थ नेल्यास त्याला प्रवर्तित चुंबकत्व प्राप्त होते. एक चुंबक एका धातूच्या तुकड्याला आकर्षून घेतो, तर तो तुकडा टिंबटिंब असला पाहिजे. एक चुंबक एका धातूच्या तुकड्याला आकर्षून घेतो, तर तो तुकडा चुंबक किंवा लोखंडी तुकडा असला पाहिजे. चुंबक टिंबटिंब दिशेत स्थिर राहतो. चुंबक दक्षिण उत्तर दिशेत स्थिर राहतो. प्रश्न चौथा, प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. उपप्रश्न, विद्युत चुंबक कसा तयार करतात? उत्तर तुम्हाला इथे आकृतीमध्ये दिलेलं आहे. चित्रामध्ये पाहून हे अगदी सोप्या पद्धतीने आहे. तुम्ही हा प्रयोग घरी सुद्धा करून पाहू शकता. तर कसे करायचे आपण याचे उत्तर पाहूयात.
विद्युत चुंबक बनवण्यासाठी लोखंडी पदार्थ, तांब्याची तार, एक विद्युत स्रोत इत्यादी गोष्टींची आवश्यकता लागते. सर्वप्रथम तांब्याची तार लोखंडी पदार्थाला गोल गुंडाळली जाते. या तांब्याच्या तारेला विद्युत स्रोत जोडून विद्युत प्रवाह त्यातून सोडला जातो. ज्यावेळी विद्युत प्रवाह या तारेतून जाते तेव्हा लोखंडाच्या वस्तूभोवती तात्पुरते चुंबकत्व तयार होते. विद्युत प्रवाह बंद केल्यास चुंबकत्व नष्ट होते. अशा प्रकारे विद्युत चुंबक तयार करतात. पुढचा उपप्रश्न आहे, चुंबकाचे व्यवहारिक उपयोग कोणते? उत्तर, पिन होल्डर तसेच कपाटाच्या दाराला चुंबकाचा वापर केलेला असतो. दारावरची घंटा, क्रेन अशा उपकरणांमध्ये चुंबकाचा वापर केला जातो. संगणकाच्या हार्ड डिस्क, ऑडिओ, व्हिडिओ आणि CD अशा साहित्यात देखील चुंबकाचा वापर केला जातो. वैद्यकीय उपचारात MRI सारख्या तंत्रज्ञानात चुंबकीय शक्तीचा वापर केला जातो. ATM card, credit cards यांवर असलेल्या पट्टींमध्ये देखील चुंबकाचा वापर केला जातो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा. खेळा, खा, अभ्यास करा, खूप मस्त राहा, खूप आनंदी राहा. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक मित्रांनो. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.